नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
शाहू छत्रपतींनी केले श्रीरामाचे पूजन. कोल्हापुरातील अंबाबाई मंदिरात राम मंदिरात सोहळा संपन्न. हा ऐतिहासिक दिन आपण सगळ्यांनी सोबत घेऊन चालायला हवं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर राष्ट्रपती मुर्मू यांची प्रतिक्रिया. विविध कार्यकारी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी प्रयत्न करणार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचे वक्तव्य. देश प्रभू रामाच्या आगमनाच्या आनंदात असताना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात मात्र राडा. अल्लाहू अकबर याच्याही देखील दिल्या घोषणा. अयोध्येतील राम मंदिर भारताच्या नव्या अस्मितेच्या पर्वाची सुरुवात, देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिपादन. विवाह सोहळ्यात देखील श्रीरामाचा जयघोष. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने सोलापुरात नववधू चढले लग्नाच्या भोलावर. समोर या दूध का दूध पाणी का पाणी करू, अजित पवार यांना मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणावरून आव्हान. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा माहिती सादर करा, बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मराठा संरक्षणासाठी चारशे एक्क्याऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मंगळात तहसीलदार मदन जाधव यांची माहिती. वाईट शक्तीचा विनाश होऊन देशात सुराज्य निर्माण करण्याची शक्ती मिळू दे, डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे वक्तव्य.